सांगली शहरातील प्रभाग क्रमांक अकरामध्ये भाजपाच्या प्रचाराला निर्णायक वळण मिळाले असून आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेमुळे झोपडपट्टी परिसरात भाजपाचे राजकीय वजन लक्षणीयरित्या वाढले आहे. चिंतामणी नगर झोपडपट्टीत काढण्यात आलेल्या या पदयात्रेत शेकडो झोपडपट्टीधारकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत भाजपाला स्पष्ट पाठिंबा दर्शवला. झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे मिळवून देण्याचे काम भाजपाच्या माध्यमातून प्रत्यक्षात उतरल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून काम करणाऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत अशी भूमिका झोपडपट्टीधारकांनी जाहीरपणे मांडली. यामुळे प्रभाग क्रमांक अकरामध्ये भाजपाला झोपडपट्टी परिसरातून मोठे बळ मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या पदयात्रेत आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह रावसाहेब पाटील, भाजपचे उमेदवार मनोज सरगर, संजय कांबळे, शुभांगी साळुंके व सविता रुपनर उपस्थित होते. पदयात्रेदरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत भाजप सरकारने राबवलेल्या विकास कामांची माहिती दिली. विरोधकांकडून केवळ आश्वासने दिली जात असताना भाजपने प्रत्यक्ष कृतीतून झोपडपट्टीधारकांचा विश्वास संपादन केला असल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून आली. यामुळे प्रभाग क्रमांक अकरा मधील झोपडपट्टी भागात भाजपाची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाली असून आगामी महापालिका निवडणुकीत हा पाठिंबा भाजपासाठी निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यावेळी माजी महापौर कांचन कांबळे यांसह कल्पना मोहिते, रंजना सरगर, आभा मारगुडे, विनोद माने, विशाल कांबळे, गजानन मोरे, रुपाली साळुंके, तुकाराम कोळेकर, विनोद माने, प्रतीक्षा माने, आरती सरगर, सुरेखा पाटील, अमोल घोडके, विकास गोयकर, विशाल कांबळे, प्रताप कांबळे, सुमन हनकटे, मीना जाधव आदी ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विशेष करून सांगलीमध्ये.
सांगलीमध्ये तेरा प्रभागामध्ये आमची उत्तम स्थिती आहे. तेराचे तेरा प्रभाग उत्तम तऱ्हेने लढतोय आणि सर्व आमचे उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
आज आपण अकरामध्ये फेरी काढलेली आहे. काय अकरामधल्या नागरिकांचा, मतदारांचा कशा प्रकारचा प्रतिसाद आहे?
अकरा नंबर असू दे, बारा असू दे, तेरा असू दे, नऊ असू दे, दहा असू दे, या सगळ्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी निवडून येईल एवढी मला खात्री आहे.
भविष्यात काय आपल्या मोठ्या सभा होणार आहेत किंवा काय कशा प्रकारे?
नाही, सध्या आम्ही प्रचार यात्रेवरच सगळा भार दिलेला आहे. मोठी प्रचार सभा घ्यायचं सध्या तरी मनात नाही आहे.
काय आव्हान राहील आपल्या मतदारांना?
मतदारांना आव्हान राहील की भारतीय जनता पार्टीच्या मागं उभे राहा आणि आपल्या सांगलीच्या विकासाला आपण मत द्या, एवढं आमचं म्हणणं आहे.
भारतीय जनता पार्टीचा.